पैठण शहरातील कुरेशी मोहल्ला परिसरात बेकायदेशीर गोवंश कत्तल प्रकरणी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पैठण पोलीस ठाण्याने एकाच दिवशी दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करत पाच आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला असून एकूण 1,44,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक 9 जानेवारी 2026 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास कुरेशी मोहल्ला येथील कत्तलखान्यावर पोलिसांनी छापा टाकला. पहिल्या प्रकरणात इम्रान मन्नान कुरेशी, इर्शाद मन्नान कुरेशी आणि मन्नान बाबामिया कुरेशी हे विनापरवाना गोवंश कत्तल करून गोमांस विक्री करताना आढळून आले. या ठिकाणी 120 किलो गोमांस, तीन गोवंश नर जनावरे तसेच कत्तलीसाठी वापरण्यात येणारे साहित्य असा 78,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याच ठिकाणी दुसऱ्या कारवाईत फारुख शमशोद्दीन कुरेशी आणि शब्बीर रशीद कुरेशी हे देखील बेकायदेशीर गोवंश कत्तल व विक्री करताना मिळून आले. या प्रकरणात 40 किलो गोमांस, एक गाय, दोन गोवंश नर जनावरे व कत्तलीची हत्यारे असा 66,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला. विशेष म्हणजे दोन्ही ठिकाणी गोवंश जनावरे चारा व पाण्याची कोणतीही सोय न करता आखूड दोरीने बांधून ठेवलेली आढळून आली. या प्रकरणी आरोपींविरुद्ध भारतीय न्यायसंहिता 2023 तसेच महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम आणि प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या कारवाईमुळे पैठणमध्ये बेकायदेशीर कत्तलखान्यांविरोधात पोलिसांनी कडक संदेश दिला आहे. AARYA WRAT NEWS Marathi, Paithan.